श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुन्हा एकदा आली आहे मी तुमच्या भेटीसाठी एका नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन विषयासोबत. तुम्ही सगळेजण मला जे भरभरून प्रेम देत आहात, आशीर्वाद देत आहात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. असेच प्रेम माझ्यावर अखंड राहू दे, हीच तुमच्याकडे माझी खूप एक महत्त्वाची अशी इच्छा आहे. तर आज मी विषय घेऊन आलेली आहे, बरेचसे कमेंट येतात त्यानुसारच की खंडित मूर्त्या किंवा फाटलेले ग्रंथ, पोथ्या यांचं काय करावं किंवा जे फोटो असतात त्यांचं काय करावं, हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आणि हा प्रश्न जो आहे तो वारंवार येतो आणि प्रत्येकाच्या मनातही येतो. जरी लिहून दिला नाही सगळ्यांनी तरी हा प्रत्येकाच्या मनात येणारा प्रश्न आहे. आज त्याच्यावरच उत्तर मी घेऊन आलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगू का, देवाच्या मूर्ती घरामध्ये वाढण्याचं काय कारण आहे? तर आपल्याला कुठंही गेलं की आपल्याला मूर्ती आवडते आणि आपण घेऊन येतो, त्यामुळे एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार अशा मूर्ती होत जातात. दुसरी एक गोष्ट म्हणजे आपण कुणाकडे काही कार्यक्रम असला, जास्त करून वास्तुशांती असली की आपण देवाचे मोठे मोठे फोटो, देवाच्या मूर्ती घेऊन जातो की त्या लोकांना आवडतील. पण हे टाळा, ह्याच्यामुळं त्या देवांचं जर त्यांनी नीट केलं नाही पुढं जाऊन आपण दिलेल्या फोटोंचं किंवा मूर्तींचं, त्यांनी तसेच ते जर बॉक्समध्ये ठेवले किंवा दुसऱ्या कोणाला दिले तर त्याचा जो दोष आहे ना तो सर्वस्वी आपल्याला लागतो आणि देवाच्या मूर्तींचं प्रमाण असं वाढत जातं. त्यामुळं कुणालाही काही गिफ्ट द्यायचं असेल तर सगळ्यात चांगलं गिफ्ट आहे कॅश स्वरूपात गिफ्ट देणं, जेणेकरून त्या कॅशचा ते वापरही करतील आणि त्यांना जी उपयोगी आहे ती वस्तू ते घेऊ शकतील. ही 2-3 कारणं जर आपण स्वतः थांबवली तर देवाच्या मूर्त्या कुणाकडेच एकाच्या दोन, दोनाच्या तीन अशा होणार नाहीत. आपणही कुठंही गेलो तर तिथला प्रसाद, तिथून एखादं वाचण्यासारखं पुस्तक या गोष्टी आणाव्यात, पण विनाकारण आवडली आहे म्हणून मूर्ती आणू नये. कारण प्रत्येक मूर्तीमध्ये स्वामी समर्थांचीच मूर्ती घ्या, चार वेगवेगळ्या प्रकारच्या असतील तरी त्याच्यामधली जी भक्ती आहे ना ती आपली बदलणार आहे ना मूर्ती बदलली म्हणून स्वामींची आशीर्वाद देण्याची पद्धत बदलणार आहे. त्यामुळं एक जी आहे त्या मूर्तीतच आपल्याला समाधान मानायचं आहे आणि तीच मूर्ती आपली आवडीची आहे आणि तीच आपली आहे असं मानूनच आपल्याला पुढं जायचं आहे. आता हा झाला काय करायचं ह्याच्यावर विषय. आता ज्यांच्याकडे खंडित मूर्त्या आहेत, तुटलेल्या मूर्त्या आहेत, कुठंतरी सोंड आडवी निम्मी गणपतीची खराब झाली आहे, कुठंतरी क्रॅक गेला आहे, अशांनी काय करायचं? किंवा फ्रेम तुटलेल्या आहेत, बरीचशी पुस्तकं, तुम्हाला सांगू का, पुस्तकांचे कव्हर, पोथ्यांचे कव्हर फाटलेले असतील, पुस्तके खूप जुनी झाली असतील तरीही ते वाचल्याचा आपल्याला काहीही त्यातून समाधान किंवा पुण्य प्राप्त होत नाही. त्यासाठी या सगळ्याचं विसर्जन होणे गरजेचं आहे.
आता खूप जण काय करतात की आपल्याला जे नको आहे ते एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवून येतात. पण खरं सांगते की ही पूर्ण चुकीची पद्धत आहे, कारण तिथून ते फाटलेले फोटो, मूर्त्या प्राण्यांच्या, माणसांच्या पायाखाली येतात आणि त्याचा अक्षरशः चेष्टा उडल्यासारखे ते देव पावसात, उन्हात कसेही पडलेले असतात. ज्याची आपण एवढे वर्ष मनापासून पूजा अर्चा केलेली असते ते देव क्षणात असे रस्त्यावर सोडून येणं माझ्या मनाला तरी पटत नाही. मग करायचं काय, तर मी तुम्हाला एक उपाय सांगते की ह्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे. एकतर मातीच्या ज्या मूर्ती असतील त्या संपूर्ण जर त्या विरघळणाऱ्याची खात्री असेल तर त्या नदीत सोडा, त्याने कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होणार नाही, किंवा घरामध्ये विसर्जन करा आणि ते पाणी आहे ते झाडांना घाला. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर पितळी मूर्ती, पंचधातूच्या मूर्ती असतील तर जिथं देवाच्या मूर्ती बनवल्या जातात, प्रत्येक शहरात गावात अशी दुकानं असतात जिथं ते पितळ घेतलं जातं, पितळेच्या मूर्ती, आणि त्यातून नवीन मूर्ती घडवल्या जातात. तर अशा ठिकाणी तुम्ही अगदी पैशाचीही अपेक्षा करू नका की मला त्याचे किती येतील. तुम्ही ते जे पितळीच्या किंवा पंचधातूच्या ज्या मूर्ती आहेत त्या तुम्ही त्या दुकानदारांना द्या आणि त्यातून ते नवीन मूर्तीचा एक आकार देतील आणि त्यातून एक नवीन देवच तयार होईल. ही खूप चांगली गोष्ट होईल. तसेच चांदीच्या मूर्ती असतील तर तुम्ही चांदीच्या दुकानामध्ये जाऊन तिथल्या तिथं ती मोड देऊन त्याच्याऐवजी नवीन तुम्ही देवीची मूर्ती घेऊ शकता. हे झालं पितळ, चांदीच्या आणि आपल्या मातीच्या मूर्तींविषयी. दगडाच्या जर कुठली पिंड किंवा काय असेल तर ते मात्र तुम्ही नदीतच सोडू शकता, कारण नदीतून दगड हा आकार घेत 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 पुढे जातो. पिंड असेल तरी त्याचा गोलाकार होईल आणि ते दगडामध्ये समाविष्ट होईल आणि त्यामध्ये विलीन होऊन जाईल, तुम्हाला त्याचा काहीही दोष लागणार नाही. मग आता प्रश्न मिटला पितळी मूर्तीचा, पंचधातू मूर्तीचा आणि चांदीच्या मूर्तींचा. तर हे जे आहे ना, हे दुकानदारांना एक रुपयाही न मागता त्यांनी मनानं दिले ठीक आहे, नाही तर तसेच्या तसे तुम्ही त्या मूर्ती देऊन टाका, त्याच्यातून एक नवीन देव तयार होईल. दुसरी गोष्ट, बेला इकडे एक सॉरी, दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला तुमच्याकडे जर आता फाटलेल्या मूर्ती, फाटलेले फोटो असतील किंवा तडकलेल्या जे म्हणतो ना आपण काच आहे त्याला समोर आणि त्या काचेला तडा गेला आहे, असं काही जर असेल ना तर तुम्ही त्याची सर्वप्रथम काच काढा. ती काच काढून व्यवस्थित ठिकाणी टाकून द्या. ती काच काढल्यानंतर आतले जे फोटोचे जे म्हणजे कागद जो आहे ना तो जेवढे काही तुमच्याकडे असतील एका बादलीत घाला पाण्यामध्ये आणि त्याचा लगदा करा. तो लगदा जो तयार होतो तो तुम्ही तुमच्या जे प्लॅन्ट्स तुम्ही घरामध्ये झाडं लावलेले असतात त्याच्यामध्ये थोडं थोडं मातीखाली ते घालून टाका. त्याचे हळूहळू माती होऊन ते त्यामध्ये तुळशीच्या रोपात घातलं तरीही चालेल, ते आपोआपच विलीन होऊन त्याचं नुकसान काही आपल्याला होणार नाही. ह्याच्यापेक्षाही तिसरा उपाय म्हणजे जे फ्रेमवाले असतात, फ्रेमवाले दुकानदार, त्यांना त्या कडेच्या फ्रेम उपयोगी पडतात, त्याच्या मागचं प्लायवूड उपयोगी पडतं, ते लोकं देखील ही फ्रेम घेतात. आणि शेवटचा एक छोटासा उपाय म्हणजे तुमच्याकडे जर स्वतःची जागा असेल तर एक खड्डा खोदा आणि त्यामध्ये तुमचं जे काही असेल, मूर्ती असेल, पुस्तके असतील ती तुम्ही त्यामध्ये घाला, जेणेकरून पावसाने किंवा हे त्याचा लगदा होऊन त्याच्या वर जमिनीच्या वरती राहून त्याचा आपल्याकडून अपमान होणार नाही, आपला त्याला पाय लागणार नाही. तसेच तुमच्याकडे जे ग्रंथ वगैरे जे देवाचे आहेत त्याचासुद्धा तुम्ही संपूर्ण घरात घालून पाण्यात एक 3 ते 4 तासामध्ये लगदा तयार होतो. तो लगदा तुम्ही एखाद्या शेतीत नेऊन घातलात ना तरीही त्याची माती होऊन त्याचं खत तयार होतं आणि एक चांगला वापर त्याचा आपल्याला तयार होतो. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक गोष्टीचा वापर करू शकता. आता देवाचे जे जुने वस्त्र आहेत त्याचं काय करायचं, तर देवाचे जे जुने वस्त्र आहेत ते शक्यतो गोधड्या किंवा आपण ज्या उशी गादी हे तयार करतो त्यामध्ये त्याची एक छोटीशी उशी तुम्ही त्या वस्त्रांपासून देवासाठीच एखादी गादी तयार करू शकता. जसे समर्थांच्या खाली गादी तुम्हाला घालायची आहे तर त्याचे छोटे छोटे तुकडे करा, त्याची एक उशी तयार करा. मग ती जुनी झाल्यावर काय करायचं, तर ती जुनी झाल्यावर सुद्धा असाच त्याचा वापर करत राहायचं. अन्यथा त्या वस्तू पण आपण भिजवून त्याचा लगदा तुकडे करून तुम्ही सरळ त्या शेतीमध्ये किंवा तुमच्या जमिनीमध्ये त्या घालून टाकायच्या. अशी याची पूर्ण पूर्ण त्याची सोय करा. आणि कुठल्याही मूर्त्यांचं विसर्जन करण्याच्या अगोदर किंवा कुठलीही मूर्ती अशी मी सांगते हे करण्या अगोदर त्याची आरती करा. शंकराची मूर्ती असेल तर शंकराची आरती करा, त्याला आरती करून नैवेद्य दाखवा आणि मगच आपल्या घरामधून त्यांना अलविदा म्हणजे काय निरोप घ्या त्यांचा. कारण आपण इतके वर्ष त्यांचं खूप पूजा अर्चा केलेली असते, त्यांच्याकडे मागण्या मागितलेल्या असतात आणि एका दिवसात त्यांचा असा नायनाट करणं हे फार पाप आहे. आणि चुकूनही कुठल्या झाडाखाली किंवा कुठल्या नदीत असंच फेकून देऊ नका. ते देव आहेत. जसे घरात आपण त्यांना मान देतो तसा रस्त्यावर त्यांचा 2 मिनिटात त्यांना पाय लागलेला आपण सहन नाही करू शकत. त्यासाठी मी आज तुमच्या मला वाटते सर्व प्रश्नांचं उत्तर दिलेलं आहे, प्रत्येक मूर्तीचं उत्तर दिलेलं आहे की कुठल्या मूर्ती कुठल्या फ्रेमचं काय करायचं. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरातल्या मूर्ती, फोटो, वस्त्र याचं तुम्ही व्यवस्थित मार्गी त्याला लावू शकता. आणि रोजचं जे निर्माल्य आहे ते देखील झाडांना टाका. तुळशीला कोणतंही फुलं, जुनी फुलं किंवा पाणी हे कोणतंही तुळशीला घालायचं नाही. ते आठवड्याची फुलं साठवून ठेवू नका. रोजच्या रोज ती कुंडी 4-4 जी असतील ती घालून टाका. आणि जर तशी सोय नसेल ना तर तुम्ही देवाला फुलं वाहूच नका, नुसतं गंध अक्षदा वाहा, जेणेकरून आपल्यात प्रदूषणही होणार नाही. आणि त्या देवांच्या फुलांवरचा त्यामध्ये पण खूप एक ताकद असते, त्या फुलांचा रोज वास घेऊन ती बाजूला ठेवायची असतात, म्हणल्यावर त्याच्यामध्ये देवांची ताकद उतरलेली असते. कुठेही पायदळी वगैरे तुम्ही तेही टाकून देऊ नका. प्रत्येक गोष्टीचा व्यवस्थित मार्ग शेवटपर्यंत म्हणजे आपल्या डोळ्यादेखत त्या मूर्तीचा व्यवस्थित शेवट झाला पाहिजे ह्याची मात्र सोय बघा. नमस्कार, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझं दुसरं चॅनेल आहे मराठी हाऊसवाईफ, त्यालाही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला तिथेही माझी नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.